हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, लाईफ इन्क्युबेटर हॅचिंग या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे खेड शिवापूर येथे, जिथे आपण 240 अंड्यांची मशीन आज दिलेली आहे. तर सर्वात आधी जाणूया, सर तुमचं पूर्ण नाव सांगा, तुम्ही प्रॉपर कुठून आहात आणि मशीनची माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
नमस्कार, मी भगवान हरिदास थोरबोले, राहणार मुक्काम पोस्ट शिंदेवाडी, तालुका भोर, जिल्हा पुणे, नियर बाय खेड शिवापूर. आपण ही मशीन एक जस्ट डायलवरून इन्क्वायरी केली होती एक मागच्या 1-2 महिन्या पाठीमागे. मग आत्ता आपण मशीन घेण्याचं ठरवलं. एक 5-6 दिवसापूर्वी आपण बुकिंग पण केलं आणि आज मशीनची डिलिव्हरी पण आली. आता ही जी मशीन आहे आपली, त्या मशीनमध्ये आपण अंडी कशी निवडायची, म्हणजे किती दिवसाची असावीत अंडी, वरती फर्टिलाइज आहेत नाही आहेत ते कसं ओळखता येईल?
तर सर बघा, याच्यामध्ये कसं आहे की अंडी जी आहेत ही आपल्याला नेहमी ताजी असणं गरजेचं आहे. इथे आपण शिळी अंडींचा वापर करू शकत नाही. तर याच्यामध्ये अंडी घेताना नेहमी 5 ते 6 दिवसापर्यंतची फक्त अंडी घ्यायची आहेत, याच्यापेक्षा शिळी अंडी आपल्याला चालणार नाही. त्याचबरोबर अंड जेव्हा आपण घेणार तेव्हा सिलेक्ट करताना एक काळजी नेहमी घ्यायची की अंडी नर आणि मादाला क्रॉस असली पाहिजे. म्हणजे समजा तुम्ही बाहेरून अंडी आणताय कुठून, तर अंडी घेताना ती फक्त ताजीच आहे याची काळजी न घेता त्याचबरोबर ती नर आणि मादाला क्रॉस आहेत का हे काळजी घेणंसुद्धा गरजेचं आहे. तर आता तुम्ही जसा प्रश्न विचारला की बाबा फर्टिलायझरचं कसं, नर मादाला क्रॉस कसं होतं, तर प्रत्येक 5 कोंबड्यांबरोबर तुम्हाला एक कोंबडा असणं गरजेचं आहे आणि याच रेशोमध्ये तुम्ही मल्टिप्लाय करू शकता. किंवा जिथून पण तुम्ही अंडी घेताय तिथे प्रत्येक 5 कोंबडीबरोबर एक कोंबडा आहे का याची काळजी तुम्हाला घेणं गरजेचं आहे. किंवा तुमचे घरचे स्वतः कोंबडे आहेत, आता जसं आपण पाहतोय, तर याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक 5 कोंबडीबरोबर एक कोंबडा मेंटेन ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला अंडी प्रॉपरली क्रॉस होऊन येतील आणि एक बेस्ट रिझल्ट तुम्हाला कोंबडी बसवा किंवा मशीनमध्ये बेस्ट रिझल्ट मिळून जाईल.
सर, आपण याच्यामध्ये कोंबडीची अंडी दुसरी अंडी कुठल्या पक्षाची ठेवू शकते असं, या गिन्नी गेल म्हणा, परत तुम्हाला बदकची पण ठेवू शकते का?
हो सर, तुम्ही फक्त याच्यात कोंबडीचे नाही तर कोंबडीच्या व्यतिरिक्त जसं तुम्ही सांगितल्याप्रमाणे की तुमच्याकडे गिनी गोलसुद्धा आहे, तर तुम्ही त्याचे देखील याच्यामध्ये अंडी ठेवून पिल्लं उबवू शकता. त्याचबरोबर तुम्ही बदकाची सुद्धा पिल्लं काढू शकता, राजहंसाची सुद्धा पिल्लं काढू शकता, टर्कीची सुद्धा काढू शकता, गिनी फॉलची तर आहेतच तुमच्याकडे, ते पण तुम्ही काढू शकता. अशी भरपूर जे काही फॅन्सी बर्ड्स आहेत त्यांचीसुद्धा पिल्लं तुम्ही आरामात याच्यामध्ये काढू शकता.
तर मला अजून एक प्रश्न आहे मशीनबद्दल. आता आपल्या इथं लाईट ही गुरुवारची एक कमीत कमी 6 ते 8 तास जाते. मग अशा परिस्थितीत काय करायचं? मग मशीन किती वर्किंग करते ऑफलाईन मोडवरती?
या मशीनमध्ये बघा सर, समजा कधीतरी तुमची लाईट जाते 1-2 तास, 3 तास, जास्तीत जास्त 4 तास. 4 तासापर्यंत तुम्हाला काही अडचण नाही आहे. समजा जसं तुमच्याकडे दुसरा कुठलाही बॅकअप नाही आहे, जसं इन्व्हर्टर वगैरे असा बॅकअप तुमच्याकडे नाही आहे, तर अशा वेळेस 4 ते 5 तासपर्यंतसुद्धा तुम्हाला अडचण येऊ शकत नाही. तेवढा वेळ अंडी जी आहे ते आपली गरम राहतात, त्याला काही अडचण नाही, फक्त दरवाजा जो आहे तो आपल्याला उघडायचा नसतो. दुसरी गोष्ट, ही जी मशीन आहे ही मशीन आपण इन्व्हर्टरवरती आरामात वापरू शकतो, कारण की या मशीनचा जो लोड आहे तो फक्त 380 वॅटचा लोड आहे. त्यामुळे छोट्या छोट्या इन्व्हर्टरवर सुद्धा तुम्ही याला आरामात चालू शकता. आणि बायचान्स तुमच्याकडे समजा इन्व्हर्टर नाही आहे तरी देखील लाईट गेल्यानंतर जवळजवळ 4 तासपर्यंत या मशीनमध्ये ऊब मेंटेन राहते. फक्त तुम्ही मशीन उघडायची नाही, ज्यावेळेस तुमची लाईट गेलेली आहे तेवढी एक फक्त काळजी घ्या, जर तुम्हाला 4 तासपर्यंत काहीही अडचण येणार नाही.
अजून एक मला असं विचारायचं आहे यामध्ये की आपल्याकडं जर ॲट अ टाईम 240 अंडी जर अवेलेबलच नाही झाली तर मग त्याचं कसं करता येईल? अशा वेळेस आपण जसे अंडे आपल्याकडे उपलब्ध होतील तसे ठेवू शकतो का? म्हणजे गॅप गॅपने आज 40 ठेवली, उद्या 40 ठेवली, अशी ठेवू शकतो का आपण?
सर, आता आपल्याकडे जी ही मशीन आहे ही 240 अंड्यांची आहे. याच्यामध्ये एका ट्रेमध्ये जी आहे ती 80 अंडी असतात आणि टोटल तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये 3 ट्रे आहेत, म्हणजे टोटल तुमचे 8 त्रिक 24 अशा पद्धतीने 240 अंडी याच्यामध्ये बसतात. आता तुमच्याकडे समजा एका वेळेस 240 अंडी उपलब्ध नाही झाली तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता की एक एक ट्रे लावू शकता. म्हणजे एका ट्रेला 80 अंडी समजा आहेत तर तुमच्याकडे समजा एक ट्रे लावता येईल एवढी अंडी जर उपलब्ध झाली तर एक ट्रे तो लावून घ्या, त्या अंड्यांवरती तारीख टाका. त्याच्यानंतर दुसरा ट्रे 4 दिवसाच्या 5 दिवसाच्या जसा गॅपमध्ये तुम्हाला दुसरा ट्रे भरता येईल तसा दुसरा ट्रे लावू शकता, त्याच्यावरतीही तारीख टाका. आता तारीख टाकणं का गरजेचं आहे हे समजून घ्या, कारण की जेव्हा पिल्लं निघायची चालू होतात त्यावेळेस आपल्याला काय करावं लागतं की टर्निंग जे आहे ते बंद करायचं असतं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की ज्या ट्रेला दिवस पूर्ण झालेत, म्हणजे 18 दिवस पूर्ण होऊन 19वा दिवस लागलेला आहे, त्या ट्रेचं आपल्याला कनेक्शन काढायचं आहे. बाकीचे ट्रे आपल्याला वर्किंग करायचे आहेत, म्हणजे चालूच ठेवायचे आहेत. तर या करताना आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला खालचा ट्रे जो आहे हा सर्वात आधी लावायचा. ठीक आहे. आणि कनेक्शन लावताना आपण कसं करणार, खालच्या ट्रेचं कनेक्शन वरच्या ट्रेला, वरच्या ट्रेचं कनेक्शन त्याच्या वरच्या ट्रेला आणि मग आपल्या टर्निंगच्या कनेक्शनला. याच्यासाठी का असतं की पहिला जेव्हा खालचा ट्रे तुम्ही लावाल तर तुम्ही खालच्या ट्रेचं कनेक्शन काढू शकता आणि वरचे 2 ट्रे तुमचा रोलिंग होत राहतं, फिरत राहतं. म्हणजे समजा पाठीपुढे जरी तुम्हाला अंडी उपलब्ध झाली तरी तुम्ही याच्यात आरामात ठेवू शकता, पाठीपुढे काहीच अडचण नाही. आणि एवढंच नाही तर समजा तुमच्याकडे वेगवेगळी ब्रीड आहे किंवा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही करत असाल की बाबा बदक पण करताय, त्याच वेळेस समजा तुम्ही कोंबडीचेही करतायत किंवा बटेरचे पण करतायत, तर तुम्ही एकाच वेळेस वेगवेगळ्या ट्रेला वेगवेगळी पक्ष्यांची अंडी ठेवू शकता. एका ट्रेला तुम्ही कोंबडीची ठेवली तर दुसऱ्या ट्रेला बदकाची ठेवू शकता. फक्त मिक्स एकाच ट्रेला दोन्ही नाही ठेवायचे, वेगवेगळ्या ट्रेला वेगवेगळ्या पक्ष्यांची अंडी ठेवू शकता. मध्ये असं आहे सर की प्रत्येक ट्रेला सेपरेट सेपरेट कनेक्शन आहे. तर हा जो खालचा ट्रे आहे, सर्वात खालचा ट्रे, त्याला तुम्हाला ही एक पिन दिसते, ही सिंगल आहे. हां, ही आपल्या वरच्या ट्रेला 2 पिन असतात. आता वरच्या ट्रेला बघा इथे 2 पिन आहेत, बरोबर. तर याच्यातली एक फिमेल पिन जी आहे ना ही खाली जाते आणि आपण त्याला खालच्या ट्रेला लावतो अशा पद्धतीने, आणि मग नंतर पुन्हा मेल पिन वरच्या ट्रेच्या फिमेल पिनला लावतो. अशा पद्धतीने आपण लावत लावत वरपर्यंत यायचं आणि सर्वात वरचं कनेक्शन जे आहे ते आपल्या इथे जे मेन सप्लाय आहे त्याला जाणार.
या मशीनमध्ये अंडी ठेवली तर कशी वळतात ते दाखवा थोडं आम्हाला.
रोटेशन जे आहे ना सर, ते प्रत्येक 2 तासाला 2 मिनिटासाठी ऑटोमॅटिक होणार आहे. म्हणजे याच्यात आपल्याला काही करायचं गरज नाही आहे. याच्यामध्ये जे आहे प्रोग्राम सेट असतो, म्हणजे याच्यात काय करायचं, समजा तुम्ही आता हा ट्रे लावलेला आहे तर अंड्यांवर सरळ सरळ मार्किंग करा, एक सरळ उभी लाईन खेचली तरी चालेल, प्रत्येक ट्रेला मार्किंग करा, म्हणजे तुम्हाला दर 2-2 तासानंतर जेव्हा अंड फिरतंय ना हे सुद्धा लक्षात येईल.
हो
म्हणजे आपल्याला काही करायची गरज नाही आहे. 2 तासानंतर 2 मिनिटासाठी ऑटोमॅटिक फिरेल. पूर्ण दिवसात आपल्याला 12 वेळा, म्हणजे पूर्ण जेव्हा पूर्ण सर्कल होतं त्याच्यामध्ये 12 वेळा आपलं अंड ऑटोमॅटिक इथे फिरणार आहे.
जे मशीन आपलं हे आपण असं किती वेळ ओपन करून ठेवू शकतो?
सर हे मशीन जे आहे आपण पाणी वगैरे रिफिल करायला किंवा अंडी चा ट्रेमध्ये ठेवायला अशा वेळेस तुम्ही एक 15 मिनिटापर्यंत उघडं ठेवू शकता, त्याला काहीच अडचण नाही.
तेवढंच. ओके,
आणि खाली जो हा आपला ट्रे आहे हा ट्रेमध्ये आपण पाणी ठेवत असतो ह्युमिडिटी बनण्यासाठी. आता मी तुम्हाला जवळून दाखवतो बघा, त्याच्यामध्ये ह्युमिडिटी बनत आहे.
बनत आहे.
तर आपल्याला काय करायचं असतं, दिवसात एकदा मशीन उघडायची, जे काय तुम्हाला सुटेबल वेळ असेल दिवसात एकदा मशीन उघडा, त्याच्यातलं पाणी कमी झालेलं असेल तर पाणी फक्त रिफिल करायचं, कमी झालेलं पाणी टाकून द्या. फक्त पाणी त्याच्यात रिफिल करताना स्वच्छ पाणी टाकायचं, क्षारवालं पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही, त्याची एक काळजी फक्त घ्यायची.
ठीक आहे. आणि पण आता पाणी जर कमी झालंय मग ते कमी झालेलं पाणी फेकून द्यायचं, नवीन पाणी फिल करायचं का?
नाही, नवीन नाही केलं तरी चालेल, फक्त कमी झालेलं पाणी वाढवा.
हां, तेवढं.
आपल्याला हा जो फॉगर आहे ना, एक सोप्या भाषेत हा फॉगर आता तुम्हाला दिसतोय, हा पाण्यात आहे म्हणून हा फॉग बनवतोय.
हो हो
बरोबर आहे.
समजा हे पाण्यातून बाहेर निघाला ना तर हा फॉग बनवणं बंद करून टाकणार.
हा, म्हणजे त्याची लेवल मेंटेन केली पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा वरती एखादा अर्धा इंच वरती पाहिजे.
हां, एक इंच 1.5 इंच वरती पाहिजे नेहमी. थोडक्यात या पाण्याच्या डब्यामध्ये तुम्हाला 70% सरासरी पाणी मेंटेन राहिलं पाहिजे, थोडंसं पाठीपुढे चालतं.
ठीक आहे, 70%.
आता हा फॉग तुम्ही बघताय, हे अशा पद्धतीने बनणार. दुसरं, पाण्याचा डब्बा आपल्याला इथे नाही ठेवायचा, जसं आता मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी फ्रंटला ठेवला आहे, पण हा पाण्याचा डब्बा आपल्याला असा पूर्णतः पाठीमागे सरकून ठेवायचा अशा पद्धतीने, ज्याच्याने काय होईल ते पूर्ण सगळीकडे ह्युमिडिटी शेअर होण्यासाठी सोयीस्कर पडतं.
ओके,
तर आपल्याला पाण्याचा डब्बा पुढे नाही ठेवायचा, पाठीमागे ठेवायचा.
मग
ठीक आहे. आणि त्याचबरोबर टर्निंगचं प्रत्येक दोन तासाला 2 मिनिटासाठी होणार आहे, म्हणजे तिथेही काही करायचं गरज नाही.
हां, 2 मिनिटात.
समजा इन केस टेम्परेचर वाढलं, दादांनी जसं आता विचारलं की बाबा टेम्परेचर वाढलं आम्हाला काय करायचं, काहीच नाही करायचं. टेम्परेचर वाढलं की जसं मी तुम्हाला सांगितलं 37.7ला तुमचे दोन्ही हीटर बंद होणार, म्हणजे तिथून त्यांनी प्रोग्राम हिटिंग बनवण्याचा प्रोग्राम बंद झाला आहे.
बरोबर, प्रोग्राम बंद झाला.
पण तरी देखील इन केस आपलं टेम्परेचर वाढलं तर 37.9ला अजून एक सेटिंग चालू होते, ती सेटिंग आपली ओव्हर हिटिंगची चालू होते. त्या टायमिंगला काय होणार, तुमचा ॲडजस्ट फॅन चालू होणार, एक्स्ट्राची गरमी बाहेर काढणार, पुन्हा ॲडजस्ट फॅन बंद होणार आणि तुमच्या लेवलला आणून टेम्परेचर सोडणार. म्हणजे काहीही करायची गरजच नाही, सगळे फंक्शन ऑटोमॅटिक आहे. फक्त मॅन्युअली काय करायचं आहे, दिवसात एकदा पाणी चेक करायचं, कमी झालं असेल तर रिफिल करायचं, स्वच्छ पाणी टाकायचं, बाकी काही करायची गरज नाही. दुसरी गोष्ट, मशीन ठेवताना काळजी काय घ्यायची तर पत्र्याच्या खोलीत शेडमध्ये नाही ठेवायची, जेवढं व्हेंटिलेशन किंवा आपण नॉर्मली राहत्या घरात वगैरे तशा ठिकाणी ठेवू शकता.
ओपन स्पेस
फार्म वगैरे ठेवत असाल तर तशा ठिकाणी पण चालेल, पण व्हेंटिलेशन प्रॉपर पाहिजे, एकदम पण बंद खोली नाही चालणार, असं नॉर्मल रूममध्ये ठेवू शकता. तर तुम्ही रोटेशन पाहू शकता, याच्यामध्ये ऑटोमॅटिक अंड कसं फिरतं, तर आपण ज्या अंड्यांवरती मार्किंग केले तुम्ही हळूहळू बघू शकता की ती मार्किंग कशी फिरत आहे ती. तर हे ऑटोमॅटिक होणार आहे. म्हणजे आपल्याला इथे या गोष्टीची विशेष काळजी घ्यायची की आपल्याला कुठलंही बटन दाबायचं नाही आहे. ऑटोमॅटिक दर 2 तासानंतर फक्त 2 मिनिटासाठी ऑटोमॅटिक अंडी फिरतील. आपल्याला मॅन्युअली काहीही करायची गरज नाही आहे.
टायमर लावलाय का 2 तासाचा?
काय म्हणता?
हो.
टायमर लावलाय.
त्याच्यात तसा प्रोग्राम केलेला असतो टायमरचा. आता बघा आपण जे मार्किंग केलं होतं ते खाली गेलेलं आहे, तसंच फिरून ते पुन्हा वरती येणार आहे. आता असं जर पाहिलं तर आपल्याला हे अंडी फिरतायत पण ते दिसून येत नाही.
दिसून येत
पण ते आपण अंड्यांवर मार्किंग का केलं आहे की ते आपल्याला कळावं की फिरतंय की नाही फिरत आहे.
नाही फिरते.
म्हणून आम्ही बघा प्रत्येक व्हिडिओला नॉर्मली सांगत असतो की एक ट्रेला एक समोरच्या लाईनला तरी मार्किंग करा, जेणेकरून तुम्हाला रोटेशन कळेल ते कशा प्रकारे होत आहे.
हो,
ठीक आहे. आता बघा आपले मार्किंग केलेलं सगळं पाठी गेलं आहे. आता इथला ट्रे, खालच्या ट्रेची मार्किंग बघा फिरून पुन्हा पुढे आलेली आहे.
आली वर.
तशीच या ट्रेची पण हळूहळू तुम्हाला दिसते की मार्किंग जी पूर्ण फिरून आलेली आहे ती वरती आली आहे. तर तेच बाकीच्या अंड्यांना आपल्याला लक्षात येत नाही आहे.
सर, ह्याला आपलं इलेक्ट्रिसिटी किती जाईल?
इलेक्ट्रिसिटी 21 दिवसामध्ये आपल्याला किती जाईल, तर 21 दिवसामध्ये आपल्याला 19 ते 20 युनिटपर्यंत जास्तीत जास्त होते.
21 दिवसामध्ये किती जाईल?
ऑन अन ॲव्हरेज आपण दिवसाला 1 युनिट मोजू शकतो.
एक युनिट. ओके, हां.
आम्ही जे मोजलेलं आहे तर 19 युनिटच्या आजूबाजूला हे जात आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील. धन्यवाद.